आज आपण उपवासासाठी स्पेशल अशा राजगिऱ्याच्या वड्या बघणार आहोत. राजगिरा आपल्या शरीरासाठी पण चांगला असतो, पौष्टिक असा असतो आणि उपवासाच्या दिवशी आपण राजगिऱ्याचा एखादा असा पदार्थ खाल्ला ना तरी अगदी पोटभरीचा असा पदार्थ आपल्याला हा मिळतो. तर थोडं खाल्लं तरी पोट भरल्यासारखं. तर चला राजगिऱ्याच्या वड्यात ना घरच्या घरी कशा बनवायच्या त्या आज दाखवते. तर हा राजगिरा घेतलाय मी, जो कच्चा राजगिरा असतो ना आपला, हा किराणा दुकानामध्ये कुठेही तुम्ही गेला ना राजगिरा मिळून जातो. हा राजगिरा आहे ना, याच्या आपल्याला लाह्या करून घ्यायच्यात. तर किराणा दुकानामध्ये याच्या लाह्या पण विकत मिळतात, परंतु मी हा कच्चा राजगिरा वापरून याच्या घरीच लाह्या तयार केल्यात. कारण दुकानातला राजगिरा वापरला ना तो जरा जास्त कचकच करतो. राजगिऱ्याच्या वड्या आपण खातो परंतु त्या कचकचीच्या लागतात ना, त्यामुळे आज घरच्या घरी अगदी छान अशा वड्या कशा बनवायच्या ते दाखवल्या. तर मी मीडियम गॅसवरती ना कढई चांगली तापून घेतली आणि त्याच्यामध्ये एकच चमचा लाह्या टाकायच्या, जास्त लाह्या एकदम टाकायच्या नाही, नाही तर लाह्या फुलत नाही. तसे एक एक चमचा टाकून आपल्याला लाह्या फुलून घ्याव्या लागतात. तर बघू शकता लाह्या जास्त उडतात ना, त्यामुळे मी असं झाकण ठेवलेलं आहे. टाकल्या टाकल्या थोडंसं हलवायचं, झाकण ठेवायचं आणि अशा तरतर आवाज बंद झाला ना की थोडंसं झाकण काढत काढत आपण मध्ये पण हलवायचं, नाही तर ह्या करपतात. अशा हलवत मी ह्या सगळ्या अशा लाह्या करून घेतलेल्या आहेत. बघू शकता तुम्ही. आता या लाह्याचा आपण आहे ना राजगिऱ्याची वडी बनवूया. तर त्यासाठी मी एक पॅन घेतलेला आहे राजगिऱ्याच्या वडीसाठी. आपल्याला त्याच्यामध्ये आपण थोडेसे शेंगदाणे पण टाकणार आहे. तर ज्या वाटीने आपण राजगिऱ्याच्या लाह्या मोजून घेणार आहेत ना त्याच वाटीने आपण बाकीचं पण सामान घ्यायचं. तर मी पाव पाव वाटी शेंगदाणे घेतलेले आहेत. हे ते शेंगदाणे चांगले भाजलेत आणि त्याचं साल काढून घ्यायचं आपल्याला आणि असे त्याचे अर्धे अर्धे तुकडे करून घेतलेले आहेत. तुम्हाला जर अर्धे अजून बारीक पाहिजे असेल ना तर त्या शेंगदाण्याला तुम्ही असं प एक मिक्सरवर पल्स मोडवर जरी फिरवला तरी बारीक होते, नाही तर मग असं एखादा बेलण्याने थोडंसं असं दाबून घेतले ना तरी पण ते अजून जरा छोटे तुकडे होतात. तर असे मी शेंगदाणे करून घेतले. आता आपण हे लाह्या ज्या भाजून घेतल्यात ना त्या मी या वाटीने ना दोन वाट्या लाह्या घेणार आहे. तुम्हाला प्रमाण असं वाटीने मोजून घ्यायचं आहे. तुम्हाला ज्या प्रमाणात कमी जास्त लाह्यांची वडी बनवायची ना त्या वाटी कमी लहान मोठी वाटी वापरून तुम्ही हे साहित्य घेऊ शकता. तर मी या वाटीने दोन वाट्या लाह्या घेतलेल्या आहेत मोजून, शेंगदाणे घेतलेले आहेत पाव वाटी. आणि आता आपल्याला वडी ज्यामध्ये सेट करून घ्यायची ना त्याला थोडंसं असं खालून तूप लावून घ्यायचंय. तुम्ही असं टीनमध्ये घ्या किंवा एखादा ताट असेल तुम्हाला ताटामध्ये करून घ्या. तुम्हाला ज्यामध्ये वड्या लावून घ्यायच्यात ना त्याला असं थोडंसं तूप लावून घ्यायचं, म्हणजे काय होतं वड्या निघण्यास मदत होते नंतर. तर ना मग मी अशा तूप लावून घेतलं आणि आता आपण काय करायचं, ज्या वाटीने लाह्या मोजून घेतल्यात ना त्या वाटीने गूळ पण मोजून घ्यायचं आपल्याला. तर पॅनमध्ये मी दोन चमचे तूप टाकून घेतलेलं आहे आणि ह्या वाटीने ना आपल्याला आता दीड वाटी गूळ घ्यायचा आहे. दोन वाट्या लाह्यांसाठी मी दीड वाटी गूळ वापरला आहे. हा गूळ आहे ना आपला जो रेग्युलरचा गूळ असतो ना तोच आहे.
तर तोच गूळ मी वापरलाय, बारीक चिरून घेतलाय, कारण इथे गुळाचा आपल्याला ना असा पाक बनवायचा आहे. तर चिरून घेतलाय चांगला गुळ दीड वाटी, बघू शकता. तुपावरती आता हा विरघळून घ्यायचा आहे. मीडियम गॅस केलेला आहे मी आणि तुपामध्ये ना गुळ आपल्याला असा वितळून घ्यायचा, त्यामुळे बारीक चिरून घेतलेला आहे मी. असे खडे घ्यायचे नाहीत, नाहीतर ना गुळ लवकर फिर असा वितळत नाही. थोडंसं मी काय केलंय ना, इथे एक चमचा असं पाणी ओतलेलं आहे. गुळ नुसतं तुपामध्ये विरघळला कसा दूर थोडासा असा दूर व्हायला लागतो ना, म्हणून आहे ना मी इथे एकच चमचा, तुम्ही बघू शकता असं बारीक एक चमच्याने मी पाणी ओतलेलं आहे. एवढं जरी पाणी ओतलं ना तुम्ही तरी ते गूळ वितळण्यासाठी मदत होते, करपत नाही खाली गूळ. तर एवढंच पाणी ओतून आहे ना मी हा गूळ चांगला असा मीडियम गॅसवरती वितळून घेतलेला आहे. बघू शकता तुम्ही, तेवढ्या पाण्यामध्ये आणि तुपामध्ये आपण हा गूळ वितळून घेतोय. आपल्याला इथे गुळामध्ये पाणी वगैरे ओतायचं नाहीये. सगळं आता गूळ आहे ना वितळलेला आहे आणि त्याच्यावरती उकळी आल्यानंतर असा फेस यायला लागतो, बघू शकता तुम्ही. आता आहे ना इथून पुढे आपल्याला हा गूळ चांगला शिजवून घ्यायचा आहे, म्हणजे याची ना गोळीबंद अशी पाक करून घ्यायचा आहे आपल्याला कडक असा. आपल्याला लूज वगैरे पाक ठेवायचा नाही, नाहीतर मग वड्या आपल्या नीट होत नाही. तर राजगिऱ्याच्या वड्या करण्यासाठी आहे ना असा गुळाचा पाक करून घ्यायचा. तर थोडा वेळ आपण करून घेतले, बघू शकता चांगला याच्यावर अशी उकळी आली आहे, बुडबुडे येत आहेत आणि थोडा पाक पाण्यामध्ये टाकून बघते तर हा आहे ना अजून आपला तयार नाही, असा ओढला जातोय, बघू शकता तुम्ही, अशी त्याला तार तयार होतीये ना. त्यामुळे आपल्याला सरळ असे तुकडे त्याचे क-, पडते ना गुळाचे, अशी पाक तयार करायचा आहे कडक. तर अजून दोन मिनिटं मी हलवून घेते. मीडियम गॅस केलेला आहे, एकदम पण फुल गॅस ठेवायचा नाही इथे, नाही तर गुळ मग एकदम लाल होतो कलर त्याचा. तर दोन मिनिटांनी मी पुन्हा चेक करून बघते आता. तर असा सतत आपण सारखा चेक करून बघायचा, नाही तर जास्त कडक झाला ना तर वडी पण आपली खूप कडक होते, खुसखुशीत अशी वडी होत नाही. तर गूळ थोडा पाक टाकून बघितलेला आहे मी पाण्यामध्ये. आता गार झाला ना तर ओढून बघायचा, बघू शकता ह्याचे लगेच असे तुकडे पडतायत, बघू शकता तुम्ही, अशा खेचला जात नाही किंवा तार तयार होत नाही, असे लगेच हे तुकडे पडत आहेत. इथपर्यंत आपल्याला हा पाक करून घ्यायचा. आता आता याच्यात पाक आपला तयार झालेला आहे, असे तुकडे कटकट पडले त्याचे की त्याच्यामध्ये बारीक केलेले मी शेंगदाणे टाकलेत आणि ज्या दोन वाट्या लाह्या घेतल्यात ना ते सगळ्या लाह्या मी याच्यात टाकून घेतलेल्या आहेत. गॅस आपला चालूच आहे, बारीक एकदम केलेला गॅस आहे. आता या सगळ्या लाह्या पटकन मिक्स करून घ्यायच्या. मिक्स करत असताना इथं गॅस आता बंद करायचा आहे आणि ह्या लाह्या चांगल्या मिक्स करून घ्यायच्यात आपल्याला.
गॅस आता बंद केलाय आणि लाह्या मिक्स करून ना आपण ज्याला तूप लावून घेतलंय ना सेट करण्यासाठी ताट किंवा असं भांडे एखादं, तर त्याच्यामध्ये ना पटकन लाह्या गरम असतानाच टाकून घ्यायच्या. तिथे आपल्याला ही प्रोसेस जरा पटकन करावी लागते, नाहीतर एकदा का गार झाल्या ना तर लाह्या सगळ्या सुट्ट्या सुट्ट्या होऊन बसतात. त्यामुळे पटकन आपल्याला याच्यामध्ये टाकायचं आणि याला असं दाबून घ्यायचं. म्हणजे काय होतं ना, गरम असताना लाह्या एकमेकाला चिटकून बसतात आणि आपली वडी चांगली तयार होते. तर असं मी सगळं टीनमध्ये टाकून घेतलं आणि एका वाटीने ना याला असं वाटीला थोडंसं तूप लावले खालून आणि वाटीने असं याला दाबून घ्यायचंय. साईडच्या कडा मी पॅक करून घेते. असं बघू शकता अशा प्रकारे ना आपण सगळी वडी ना त्याच्यामध्ये सेट करून घेतलेली आहे. अशा प्रकारे तुम्ही पण राजगिऱ्याची वडी करताना ना अशी दाबून घ्यायची, म्हणजे कसं आहे ना राजगिरा सगळा चिटकून बसतो एकमेकाला, असा मोकळा सुळसुळीत राहत नाही. तर अशा प्रकारे सगळ्या वडी छान अशी आपली वडी तयार झालेली आहे, बघू शकता. गरम असतानाच याच्या वड्या पाडून घ्यायच्यात, म्हणजे ना गार झाल्यानंतर मग वड्या पडत नाहीत, भुगा होण्याची शक्यता असते. त्यामुळे हलक्या हाताने मी गरम असतानाच वड्या पाडून घेतल्यात आणि छान अशी आपली वडी तयार झाली, तुम्ही बघू शकता. नक्की या नवरात्रीमध्ये अशी राजगिऱ्याची घरच्या घरी वडी तयार करा. बाहेरून आणलेली पण वडी छान असते, परंतु ती थोडीशी कचकच असं लागतं ना, त्याच्याऐवजी अशी घरच्या घरीच तुम्ही लाया करून वडी केली अगदी सोपी आणि झटपट तयार होते आणि एकदम खुसखुशीत अशी ओरिजिनल राजगिऱ्याची वडी आपली तयार होते. रेसिपी आवडली असेल तर रेसिपी लाईक करा, शेअर करा आणि आपल्या चॅनल नक्की सबस्क्राईब करा. अशा छान छान रेसिपी तुम्हाला दाखवण्याचा प्रयत्न करत असते. अगदी राजगिरा आणि गूळ वापरून आपण या घरच्या घरी राजगिऱ्याच्या वडी तयार केलेल्या आहे. नक्की ट्राय करून बघा. बघू शकता किती छान अशा वड्या तयार झालेल्या आहेत. मी ते जाड जरा जाडसर वड्या ठेवल्या. तुम्हाला हवे असतील तर तुम्ही ताटामध्ये अगदी पातळ पसरून या पातळ वड्या पण करू शकता. अगदी खुसखुशीत मऊ अशा वड्या तयार झालेल्या आहेत. तोंडात टाकताच विरघळणारी राजगिऱ्याची वडी तयार आहे.